नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या बाबीवर चर्चा करणार आहोत. ती कोणती? येणाऱ्या विधानसभेत manojjarangepatil उमेदवार देणार का पाडणार? मेन महत्त्वाचं गोष्ट याच्याकडे सर्व राजकीय पक्षांचं लक्ष लागून आहे. त्याचं कारण म्हणजे मागच्या लोकसभेत ज्या उमेदवारांना फटका बसला तो फटका विधानसभेत बसू नये म्हणून त्यांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जर manojjarange पाटलांनी उमेदवार द्यायचे ठरवले तर ते उमेदवार कोणते असतील? प्रत्येक समाजातील व्यक्तींना एकत्रित बोलावले जाईल. manojjarange पाटील त्यांचा निर्णय घेतील आणि प्रत्येक समाजातील एक व्यक्ती अशा प्रकारे उमेदवार देतील. म्हणून प्रत्येक समाजातील व्यक्तींनी लक्ष द्या. manojjarange पाटलांनी जर हा निर्णय घेतला तर प्रत्येक समाजातील व्यक्तींनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, नाही तर प्रत्येकाला आमदार व्हायचंय म्हणून manojjarange पाटलांनी उमेदवार दिला की लगेच दुसरा विरोधात उभा करताल, एवढं लक्षात ठेवा. manojjarange पाटलांनी आतापर्यंत तीच काळजी घेतली की maratha समाजातील व्यक्ती फुटले नाही पाहिजे. फुटण्यासाठी एकमेव कारण असतं ते म्हणजे राजकारण. त्याच्यासाठी manojjarange पाटलांनी आतापर्यंत निर्णय घेतला नसावा. तुम्ही पाहिलं असेल, manojjarange पाटलांनी जर उमेदवार दिला तर त्याच उमेदवाराला प्रत्येक जणांनी साथ दिली पाहिजे, मग तो उमेदवार कोणत्याही समाजातील असो. मग दुसऱ्या बाजूला बघितलं, manojjarange पाटलांचा दुसरा कोणता निर्णय असेल? manojjarange पाटलांनी जर पाडायचं ठरवलं तर कोणत्या उमेदवाराला पाडायचं हे सुद्धा प्रत्येक समाजातील व्यक्तींना लक्षात आलं पाहिजे. कारण आतापर्यंत manojjarange पाटलांच्या उपोषणाला कोणी विरोध केला, maratha आरक्षणाला कोणी विरोध केला, manojjarange पाटलांच्या मागण्यांना कोणी विरोध केला, मग ते महायुतीचा उमेदवार असो की महाविकास आघाडीचा, दोघांनाही आपल्याशी काही घेणं देणं नाही. कारण manojjarange पाटलांना दोनही महायुती असो की महाविकास आघाडी साथ दिली नाही, पाठिंबा दिला नाही. म्हणून कोणत्या व्यक्तीला पाडायचं हे प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगण्याची गरज पडू नये. या दोनही बाबतीत तुम्हाला नेमकं काय वाटतंय, manojjarange पाटलांनी विधानसभेत उमेदवार द्यायला पाहिजे का पाडायला पाहिजे, यावर सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. दुसऱ्या बाजूने पाहिलं, manojjarangepatil नारायणगडावर दसरा मेळावा घेणार आहेत. त्या मेळाव्यामध्ये असंख्य लोकांचा समूह असणार आहे. मग त्याच्यामध्ये राजकीय स्वरूपाचा नाही तर सामाजिक दृष्ट्या महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा होणार. तुम्ही पाहिलं असेल, आतापर्यंत manojjarange पाटलांनी जो निर्णय घेतला तो शंभर टक्के maratha समाजातील आणि इतर समाजातील व्यक्तींच्या भल्यासाठी घेतला. manojjarange पाटलांचा लढा हा maratha आरक्षणापासून सुरू आहे, पण प्रत्येक समाजातील व्यक्तींना सोबत घेऊन तो लढा लढवत आहेत. कारण धनगर समाजातील मागण्या असो, त्यांच्या मागण्यांना सुद्धा manojjarange पाटलांनी साथ दिली, पण राज्य सरकारने धनगर समाजातील व्यक्तींच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं, maratha समाजातील व्यक्तींच्या मागण्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं आणि त्यातले त्यात केंद्रीय नेते मंडळी महाराष्ट्रात येऊन सरळ सांगतायत, maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे उपोषण चालू आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःचा पक्ष वाढवा, एवढं तुमचं लक्ष आहे का? म्हणजे आता अर्ध maratha समाजाचा फक्त वापर आतापर्यंत राजकारणासाठीच केला, इथून पुढे सुद्धा करण्याचा प्रयत्न करताल तर शंभर टक्के सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. मग ते महायुती असो की महाविकास आघाडी. मग आतापर्यंत तुम्ही बोलत गेला, भाजप पक्षातील काही व्यक्तींनी तर लास्टची स्टेज पार केली, त्यांनी तर बोलून दाखवलं की ओबीसी प्रवर्ग हा आमचा डीएनए आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचा डीएनए आणि maratha समाजातील व्यक्तींचा दुश्मन आहे का? maratha समाजातील व्यक्ती कोणालाही दुश्मन मानत नाही. ओबीसी प्रवर्गातील प्रत्येक समाजासोबत बंधुभावाने राहतो. तुम्हीच फक्त त्यांच्यामध्ये वाद लावून देण्याचा प्रयत्न करत आहात, लक्षात ठेवा. तुम्ही पाहिलं फक्त ओबीसी प्रवर्गाला जवळ घेण्याचा प्रयत्न करत आहात, त्याचं एकमेव कारण आहे त्यांचं मताधिक्य. म्हणजे त्यांचे मत बाजूला मिळवायचे तर त्यांना आपल्या बाजूशी करायचं. म्हणजे maratha समाज हा तुमचा शंभर टक्के दुश्मन आहे का? जर दुश्मन असेल तर येणाऱ्या विधानसभेत त्यांच्या दाराला मत मागण्यासाठी आल्यावर लोक काय उत्तर देतील हे विचार करा. कारण तुम्ही आतापर्यंत प्रचार सभेत बोलून गेलेला आहात. म्हणून maratha समाजातील व्यक्तींना आरक्षण देण्याच्या पासून जर तुम्ही निर्णय घेणार नसाल तर शंभर टक्के manojjarangepatil दोन्हीपैकी एक निर्णय घेणार म्हणजे घेणारच आहेत. मग एक तर कोणाचे उमेदवार पाडायचे किंवा विधानसभेत कोणते उमेदवार द्यायचे यावर निर्णय घेण्यासाठी manojjarangepatil प्रत्येक समाजातील व्यक्तींना एकत्रित बोलवतील आणि निर्णय घेतील. पण तुमची चर्चा होणं महत्त्वाचं आहे, कारण मनोज जरांगे पाटलांनी राजकारणात पदार्पण करावं का पाडापाडी करावी यावर तुमचा सुद्धा निर्णय महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही कमेंटद्वारे सांगितलं तर प्रत्येक लोकांचे मतं कळतील की मनोज जरांगे पाटलांनी कोणता निर्णय घ्यायला पाहिजे. कारण मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारला इशारा दिलाय आचारसंहितेच्या पूर्वीचा. आचारसंहितेच्या पूर्वी जर सगळे सोयऱ्याचा निर्णय दिला तर शंभर टक्के हेच लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील. म्हणून सध्या एक महाराष्ट्रामध्ये वाक्य गाजतंय ते म्हणजे कोणतं? मराठ्यांचा नाथ एकनाथ होणार का? म्हणजे याचा अर्थ eknathshinde साहेब हे शंभर टक्के मराठ्यांचे नाथ होणार असतील तर सगळे सोयऱ्याचा निर्णय देतील, नाही तर शंभर टक्के मग महायुतीतील प्रत्येक पक्षातील व्यक्तींना शंभर टक्के विरोध केल्याशिवाय manojjarangepatil गप्प बसणार नाहीत. कारण त्यांनी सगळे सोयऱ्याच्या निर्णयापर्यंत जर तुम्ही कुठलाही निर्णय अंमलबजावणीत आणला नाही तर येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. मग मनोज जरांगे पाटील कोणता निर्णय घेतील हे त्या काळात कळणारच आहे, पण त्यापूर्वी तुमचा सुद्धा निर्णय कळणं काळाची गरज आहे. कारण सध्या येणारी विधानसभा आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर मनोज जरांगे पाटलांना सभा घेण्यापासून थोडीशी तंबी येईल, म्हणून त्या अगोदर तुमची चर्चा होणं महत्त्वाचं आहे. आणि मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत त्या मागण्या पूर्ण केल्या तर हाच समाज काय प्रत्येक समाजातील व्यक्ती समजून जाईल की राज्य सरकार समाजातील व्यक्तींचा मागण्यांचा कुठंतरी तयारी दाखवते, त्यांच्या मागण्या पूर्ण करतोय. म्हणून या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती तुमच्या बाजूने लढेल, नाही तर शंभर टक्के लोकसभेत जसे परिणाम झाले तसेच परिणाम विधानसभेत होतील. तुम्ही पाहिलं असेल केंद्रीय नेते मंडळी महाराष्ट्रात येऊन मनोज जरांगे पाटलांच्या लढाकडे दुर्लक्ष करण्यासाठी सांगत असाल तर maratha समाजातील व्यक्ती चिडून तुम्हाला दुष्परिणाम भोगण्यासाठी तयार ठेवतील. म्हणजे याचा अर्थ तुम्ही आतापर्यंत लोकसभेत पाहिलं असेल तेच विधानसभेत पुनरावृत्ती करायची असेल तुम्ही असं वक्तव्य करताल. या वक्तव्यापासून थोडंसं दूर राहा. मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करणं बंद करा, त्यांच्या सुपाऱ्या देणं बंद करा. जोपर्यंत या गोष्टी बंद होणार नाहीत तोपर्यंत तुमचा विरोध थांबणार नाही. म्हणून आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक समाजातील व्यक्तींना सोबत घेऊन लढा लढवला आहे. त्यांच्यामध्ये ठिणगी टाकून दोन समाजात भांडणं लावून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न नका करू. प्रत्येक व्यक्तीला समजलं आहे, मग ओबीसी प्रवर्गातील व्यक्ती असो, मुस्लिम समाजातील व्यक्ती असो, maratha समाजातील व्यक्ती असो, प्रत्येक समाजातील व्यक्तींना कळालं आहे की महायुती असो की महाविकास आघाडी, हे दोघं सुद्धा दोन समाजातील वाद चिरडवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि प्रत्येक समाजातील व्यक्तींचा सुद्धा राजकारणासाठी वापर करत आहेत. म्हणून प्रत्येक व्यक्तीने जागृत व्हा. या ठिकाणी पाहिलं असेल विधानसभेच्या पूर्वी अनेक जणांना आमिष दाखवले जातील आणि आमिष हे बघितलं असेल मोठ्या लोकांकडे जातं, गरीब लोकांपर्यंत कुठल्या प्रकारचं आमिष येत नाही. पण गरीब लोकांनी सुद्धा ओळखलं पाहिजे की आमिष दाखवणारा व्यक्ती तुम्हाला कोणाला मत टाकण्यासाठी सांगत असेल तर त्याला शंभर टक्के त्याच जागी प्रतिउत्तर द्या आणि तुमच्या मताचं मूल्य त्यांना दाखवा, कारण तुमच्या मताच्या मूल्यावरच विकासाचा मुद्दा गाजला जातो. पण हे लोक सध्या राजकारण करताय, स्वतःची पोळी भाजून घेताय आणि समाजाला वाऱ्यावर सोडून देतायत, एवढं शंभर टक्के निश्चित आहे. म्हणून प्रत्येक समाजातील व्यक्तींनी आपल्या मताचं मूल्य ओळखा आणि या लोकांना विधानसभेत शंभर टक्के धडा शिकवल्याशिवाय राहू नका. मग तो कोणताही व्यक्ती असो, ज्या व्यक्तींना प्रत्येक समाजातील व्यक्तींच्या मागण्या पूर्ण केल्या असतील, प्रत्येक समाजातील व्यक्तींच्या जे काही समस्या आहेत त्या दूर केल्या असतील, विकासाच्या मुद्द्यावर राजकारण केलं असेल तर शंभर टक्के तो व्यक्ती निवडून आलाच पाहिजे. ज्या व्यक्तींनी आतापर्यंत स्वतःची पोळी भाजली, स्वतःचं राजकारण केलं, स्वतःचं घर मोठं केलं, त्या व्यक्तीला आपण कशा प्रकारे धडा शिकवणार ते तुमच्या मताच्या मूल्यावर आहे. कारण तुम्हाला मतदानाचा अधिकार संविधानाने दिला आहे, त्या मताचा जास्त प्रमाणामध्ये विकल्या न जाता, कोणाच्या आमिषाला बळी न पडता आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये योग्य ते राज्य सरकार उभं करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. manojjarange पाटलांनी आतापर्यंत कोणत्याही समाजावर टीका केली नाही, कोणत्याही समाजाला वेडवाकडं बोलले नाहीत, पण या ठिकाणी राज्य सरकार त्यांना शंभर टक्के षडयंत्र रचून बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे, पण प्रत्येक व्यक्तींनी ओळखून सोडला आहे. manojjarange पाटील शंभर टक्के सत्याच्या मार्गाने लढा लढवत आहेत. म्हणून जसा पाठिंबा त्यांना आतापर्यंत मिळाला तोच पाठिंबा जर शेवटपर्यंत टिकला तर शंभर टक्के manojjarange पाटलांचा लढा हा यशस्वी होईल आणि त्यासाठी तुमची साथ हवी आहे, तुमचा पाठिंबा हवाय. म्हणून manojjarange पाटलांचा जो काही निर्णय असेल त्या निर्णयाला जोरदारपणे पाठिंबा मिळाला तर शंभर टक्के कोणतंही सत्ता असो उलटून पालटून टाकल्याशिवाय राहूच शकत नाही. आणि ज्या निर्णयाकडे यांनी दुर्लक्ष केलं त्याच समाजातील व्यक्ती तुम्हाला दुर्लक्ष करतील आणि सुपडा साफ करतील, एवढं शंभर टक्के निश्चित आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तींनी जागृत व्हा, manojjarange पाटलांच्या निर्णयाकडे लक्ष द्या, manojjarange पाटलांच्या निर्णयात सोबत राहा, म्हणजे कळेल की manojjarange पाटलांचा निर्णय कोणता आहे आणि नेमकं काय करायचं आहे. तर लक्षात ठेवा, तुम्हाला कमेंट करायला सांगितलं की manojjarange पाटलांनी राजकारणात पदार्पण करण्यासाठी उमेदवार द्यावेत का manojjarange पाटलांनी सत्ताधारी असो की विरोधक असो यांचे उमेदवार पाडावेत? यावरून तुम्ही कमेंटद्वारे सांगू इच्छिता, जेणेकरून त्या निर्णयासाठी कुठंतरी हातभार लागेल. एवढं सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला कळावं की manojjarangepatil दोन्हीपैकी एक शंभर टक्के निर्णय घेणार आहेत म्हणजे घेणार आहेत. यावरून तुमचा निर्णय काय त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.